नमस्कार मित्रांनो, Irwin Times आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकांचा माहोल रंगात आलाय आणि त्याच सोबत सुरू झाली आहे राजकारणातील जोरदार झिरवाझिरवी. निवडणूक जाहीर होताच सर्व पक्षांचे कार्यकर्ते मैदानात उतरलेत. साहजिकच जत, पलूस, शिराळा, विटा, आटपाडी, आष्टा येथील राजकारणाचं रण सध्या जोरात पेटलं आहे. स्वबळावर लढण्याची गर्जना तर दुसरीकडे युती आघाडीसाठी चाललेल्या गुप्त वाटाघाटी. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात आरोप प्रत्यारोप करणारे नेते आता मात्र एकमेकांच्या गळ्यात हात घालून नगरपालिकेच्या रणांगणात उतरण्याची तयारी करताना दिसत आहेत. जतचा राजकीय पट सध्या सर्वाधिक तापलेला आहे. जतमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात आणि इथं तिरंगी लढतीचे संकेत मिळत आहेत. भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षातून हुकमी मोहरे खेचण्याची चुरस आहे. जातीय समीकरण, स्थानिक नेतृत्वाचा करिश्मा हे दोन घटक जतमध्ये निकाल बदलवू शकतात. शिरोळ्यात मात्र याचं चित्र वेगळंच दिसतंय. महायुती असो किंवा महाविकास आघाडी, दोन्ही पातळ्यांवर एकता दिसण्याऐवजी मोडता पाडता राजकारण सुरू आहे. काही ठिकाणी भाजप शिंदे सेना, काही ठिकाणी भाजप राष्ट्रवादी, तर काही ठिकाणी शिंदे सेना राष्ट्रवादी काँग्रेसची हातमिळवणी करताना दिसत आहेत. एकाच पक्षाचे दोन गट काही ठिकाणी एकत्र येत आहेत. यावरून एकच स्पष्ट होत आहे, स्थानिक नेते जिथं फायदा तिथं युती आणि जिथं फायदा नाही तिथं स्वतंत्र लढती. आज मे एकमेकांविरोधात उभे राहणारे पक्ष निकालानंतर मात्र सत्तेसाठी पुन्हा एकत्र येऊ शकतात. नगरपालिका ताब्यात घेण्यासाठी सत्तेची गणितं पुन्हा मांडली जातील. संख्याबळ जुळवावं लागेल तेव्हा युती किंवा आघाड्यांचे दरवाजे पुन्हा उघडताना दिसू शकतात. तर मित्रांनो, सांगली जिल्ह्यातील निवडणूक हंगाम अजून तापणार आहे. नवीन हालचाली आणि राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Irwin Timesला जरूर सबस्क्राईब करा. अनिकेत ऐनापुरे, सांगली.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.